मी स्वतः घाण करणार नाही
घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
सर्वप्रथम मी स्वतःपासून,
सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून,
माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून,
माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून
माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून
तसेच माझ्या कार्यस्थळापासून
या कामास सुरुवात करेन.
या कामास सुरुवात करेन.
मला हे मान्य आहे की
मला हे मान्य आहे की
जगामधील जे देश स्वच्छ आहेत
जगामध्ये जे देश स्वच्छ आहेत
त्यांचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत
त्यांचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत
व घाण करू देत नाहीत.
व घाण करू देत नाहीत.
या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली
या विचाराने मी गावोगावी व गल्लोगल्ली
स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन.
मी आज शपथ घेत आहे
मी आज शपथ घेत आहे
ती आणखी शंभर लोकांकडूनही करून घेईल.
आणि आणखी शंभर लोकांच्याकडून करून घेईन.
ते पण माझ्यासारखे
ते पण माझ्यासारखे स्वच्छतेसाठी
स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
शंभर तास देतील.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने
मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने
टाकलेले माझे पाऊल संपूर्ण भारत देशाला
टाकलेले माझे पाऊल संपूर्ण भारत देशाला
स्वच्छ कर करण्यासाठी मदत करेल.
स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
जय हिंद.
जय हिंद.